श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चौथी तिथी ही संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते आणि व्रत देखील केले जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये देखील प्रगती होते. व्यक्तीच्या इच्छा आणि मनोकामना देखील पूर्ण होतात. गणपती तत्व हे इतर दिवसांपेक्षा संकष्टी चतुर्थीला जास्त मोठ्या प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असते आणि ह्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपण काही पूजा अर्चा, व्रत, उपवास करतो, त्याचबरोबर काही उपाय करतो, तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला गणपती बाप्पा देत असतात. आणि ह्या संकष्टी चतुर्थीचा जो प्रारंभ आहे तर तो आज सकाळीच 10 वाजून 6 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि त्याचबरोबर याची समाप्ती जी आहे तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी 10 वाजून 2 मिनिटांनी होणार आहे. आणि निशा कालावधीत होणाऱ्या पूजेमुळे ही जी तिथी आहे तर ती 18 डिसेंबरला म्हणजेच आज बुधवारी साजरी करण्यात येणार आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे आणि संकट दूर करणारी देवता म्हणून ओळखली जाते. गणपती बाप्पांचे पूजा केल्याशिवाय कोणतीही पूजा ही पूर्ण होत नाही. सर्वात अगोदर गणपती बाप्पांचं वंदन केलं जातं, पूजा केली जाते आणि त्यानंतरच कोणत्याही शुभ कार्याला किंवा पूजेला सुरुवातही केली जाते, जेणेकरून त्या शुभ कार्यामध्ये पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे हे येत नाही. इतकं महत्त्व गणपती बाप्पांना आपण देत असतो आणि म्हणूनच आपल्याला या गणपती बाप्पांच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही एक वस्तू आपण संध्याकाळी कापूरसोबत जाळली तर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, नजरदोष असतील तर ते संपूर्णपणे दूर होऊन जातील. त्याचबरोबर आपल्याला शेजारी पाजारी शत्रूंचा त्रास होत असेल तर त्यांचासुद्धा नायनाट होईल असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला किंवा माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. आपल्या घरामध्ये कापूर जाळल्याने घरामध्ये सकारात्मक वातावरण राहते. आपल्या घरामध्ये जे सूक्ष्म जीवजंतू असतील त्यांचा देखील नायनाट होतो आणि घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी खूप महत्त्वाचा कापूर मानला जातो. आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, क्लेश किंवा सतत भांडणं होत असतील आणि यामुळे नवरा बायकोंची भांडणं होत असतील, त्याचबरोबर आई मुलाची किंवा वडील मुलाची भांडणं होत असतील आणि त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल आणि ह्या पितृदोषामुळे तुमच्या घरामध्ये अनेक अडीअडचणी येत असतील, मुलांची प्रगती होत नसेल, शुभकार्य घरामध्ये घडत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, तर आपण जर असा हा उपाय जर घरामध्ये केला तर घरातील पितृदोष देखील दूर होतो. तसेच आपल्या घराला जर कोणी काही नजर दोष लावलेला असेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही इडापिडा, काही करणीबाधा कोणी केलेली असेल, काही रोग किंवा आजार तुमच्या घरामध्ये पसरलेले असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर आज संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना सतत नजर दोष लागत असतील, मुलं हट्टीपणा करत असतील, ऐकत नसतील, तर तुम्हाला हा जो उपाय मी सांगणार आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. हा जर केला तर तुमच्या मुलांच्या सर्व समस्या दूर होतील. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला हा उपाय सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी 6च्या नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्हाला वेळ असेल तर 6 ते 9 या वेळेमध्ये हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला वेळ नसेल ह्या वेळेमध्ये तर तुम्ही 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेला एक छान तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतरच हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पंती घ्यायची आहे. पंती घ्यायची आहे किंवा मग तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल ते घेतलं तरी चालेल. यानंतर या पंतीमध्ये किंवा कापूर जाळायच्या भांड्यामध्ये तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. सुकं खोबरं असतं त्याची अख्खी वाटी जरी तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. या खोबऱ्याच्या वाटीवर तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापूर नसेल, जो असेल तो घेतला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. ज्याला पुढे फूल असेल अशा अखंड 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत.
त्या तुम्हाला त्या कापरांच्या वड्यावर ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. ही पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे, भांड्यामध्ये लगेच टाकायची नाही. ती पिवळी मोहरी तुमच्या हातामध्ये घेतल्यानंतर पिवळी मोहरी नकारात्मकता, वाईट शक्ती घरातून बाहेर काढण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते, म्हणून ती तांत्रिक क्रियामध्ये देखील वापरली जाते. यानंतर तुम्हाला ती पिवळी मोहरी हातात घेऊन तुमच्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत ती चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, तर त्या मुलांवरून ही पिवळी मोहरी जी आहे मुलांना पूर्व पश्चिम बसवायचं आहे आणि मुलांच्या डोक्यापासून तर खाली पायापर्यंत ही पिवळी मोहरी तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद कलह होत असतील तर तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ही पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आहे, अगदी स्वतःवरून सुद्धा. त्यानंतर तुम्हाला ही पिवळी मोहरी तुमच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायची आहे, जेणेकरून तुमच्या मुख्य दरवाजावर सुद्धा काही ना काही इडापिडा, काही वाईट शक्ती ह्या सर्व घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे आपल्याला त्या मुख्य दरवाजावरून सुद्धा ही पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ती त्या भांड्यामध्ये म्हणजेच त्या खोबऱ्याच्या वाटीवर टाकायची आहे. यानंतर तुम्हाला त्या कापराच्या वड्यांवरती थोडीशी गाईचं गावरान 1-2 थेंब तूप आहे तर ते टाकायचं आहे आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे. कापराचा हा धूर फिरवत असताना तुमच्या घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या ह्या उघड्या असायला हव्यात. संपूर्ण घरामध्ये फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजामध्ये जायचं आहे. मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याच्या मधोमध हे भांडं तुम्हाला ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही हे कापराचं भांडं घरामधून फिरवत असता त्यावेळेस तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. तर हे सर्व भांडं शांत झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ते जे खोबरं आहे ते अर्धवट जळालेलं असेल ते खोबरं तसंच तुम्हाला घराच्या बाहेर डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. इतरत्र तुम्हाला ते फेकायचं नाही किंवा तुम्हाला ते स्वतः ग्रहण देखील करायचं नाही. त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपल्या घरातली नकारात्मकता साठलेली असते, ते खोबरं कुणालाही खायला द्यायचं नाही. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्ये आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील जी नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे ते संपूर्णपणे नष्ट होते. घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे येत असते. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.